NEET 2025च्या परीक्षेची OMR sheet आपल्याकडे आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी OMR sheet download करून आपले मार्क्स रिचेक केलेले आहेत आणि त्याचाच डाटा ॲनालिसिस करून आपल्या येणाऱ्या मार्क्सवर आपला किती ऑल इंडिया रँक येऊ शकतो या बाबतीतली माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा, जे मोठं शिखर या ठिकाणचे एक इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी जारी केलेला हा जो ऑल इंडिया रँक आहे त्या आधारे मी तुम्हाला माहिती सांगत आहे आणि माझासुद्धा अंदाज तुम्हाला देणार आहे. राजस्थानच्या शिखर इन्स्टिट्यूटने जो ऑल इंडिया रँक आपल्याला सांगितलेला आहे तो मी तुमच्यापर्यंत आता शेअर करत आहे आणि त्यानंतर माझासुद्धा अंदाज काय येणार आहे तो पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. <clears throat> तर बघा, विद्यार्थ्यांनी जे स्कोअर काढलेला आहे त्यामध्ये 680+ जे विद्यार्थी येतील त्यांचा रँक 20पर्यंत येणार आहे. त्यानंतर 660+ जे विद्यार्थी येतील त्यांचा ऑल इंडिया रँक 100पर्यंत राहणार आहे. 650+ विद्यार्थ्यांचा रँक 200 राहणार आहे. 640 ज्या विद्यार्थ्याला गुण येतील त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 350 राहणार आहे. त्यानंतर 630 ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक येईल, 630 गुण ज्या विद्यार्थ्याला येईल त्या विद्यार्थ्याचा रँक ऑल इंडिया रँक हा 600 राहणार आहे. त्यानंतर 620 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा रँक हा 1000 असणार आहे. 610+ जे विद्यार्थी येतील त्या विद्यार्थ्याचा 1500 एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 600 गुण ज्या विद्यार्थ्याला येतील त्या विद्यार्थ्याचा 2100 2K एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. त्यानंतर 590+ जे विद्यार्थी येतील 590वर 2800 एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. त्यानंतर 570 गुण ज्या विद्यार्थ्याचे येतील त्या विद्यार्थ्याला 5200 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 560 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 7000 राहणार आहे.
त्यानंतर 550 गुण ज्या विद्यार्थ्याचे येतील त्या विद्यार्थ्याचा 9,000पर्यंत ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. 540 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील 540 प्लस 12,000 ऑल इंडिया रँक राहणार आहे. 535 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा 15,000 ऑल इंडिया रँक राहणार आहे. 530 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील 530 प्लस 18,000 ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. 525 ज्या विद्यार्थ्याचा गुण येतील त्याला 22,500 ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 520 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा 27,000 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. 515 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा 32,000 एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 510 प्लस जे विद्यार्थी येतील ते असणार आहेत 37,500. 505 प्लस जे विद्यार्थी येतील ते विद्यार्थी राहणार आहेत 43,000 एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 500 गुणांवर जो विद्यार्थी येईल त्या विद्यार्थ्याला 48,500 एवढा त्याचा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 495 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्याला 54,500 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. 490 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील 490 प्लस विद्यार्थी राहणार आहेत ऑल इंडियामध्ये 60,000, म्हणजे 490 गुणाचा 60,000 ऑल इंडिया रँक. त्यानंतर 485 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक राहणार आहे 65,500. 480 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 71,000 एवढा राहण्याची शक्यता आहे. 475 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा 77,000 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 470 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा 83,500 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 465 ज्या विद्यार्थ्याचे गुण येतील त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 90,000 राहण्याची शक्यता आहे. 460 वरती 97,000 ऑल इंडिया रँक राहणार आहे. तसेच 455वर 1,40,000 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे आणि 450वर 1,12,000 एवढा ऑल इंडिया रँक राहण्याची शक्यता आहे. आता हा जो ऑल इंडिया रँक सांगितलेला आहे मी, हा राजस्थान कोटा आणि शिखर इथल्या इन्स्टिट्यूटने हा ॲनालाइज करून आपल्याला सांगितलेला आहे, तो मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. याच्यामध्ये माझा अंदाज असा आहे की प्रत्येक 500 550 पासून माझा अंदाज असा आहे की याच्यामध्ये थोडा रँकमध्ये व्हेरिएशन येऊ शकतो, आणखी खाली कट ऑफ येऊ शकतो. इथे जो आपल्याला 83,470वर सांगितला आहे तो 460पर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 460पर्यंत 82,000पर्यंत रँक माझ्या अंदाजानुसार येऊ शकतो. म्हणजे इथे 460वर 97 दाखवलेला आहे, तर तो 10-15 हजाराने इथे वरची 500च्या वरती इथे व्हेरिएशन निश्चित होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काही काळजी करायचं नाही. आपण जो रँक सांगितलेला, मार्क्स सांगितले होते कट ऑफ, तर 460पर्यंतच येण्याची शक्यता आहे, परंतु तरीसुद्धा शेवटी रिझल्ट आहे. तर हा जो ऑल इंडिया रँक आहे तो मी तुमच्या पर्यंत शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा विद्यार्थी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.